बोललो म्हणलं तुझ्या अहो शब्द शब्द पाळूच ना आपण, पण पुढच्या ह्याच्यात पाळू, आता नाही ऐकत.
तुम्ही शब्द दिला, अर्जुनरावच्या बंगल्यावर बोलला, चर्चा केली. अरे, ही क्लिप माझी नाही, ही क्लिप खोटी आहे. काही नाही, संपलेला विषय आहे. पंधरा दिवसापूर्वीची घटना आहे. त्यांना विचारा ना तुम्ही, माझं मत सांगितलं मी. राजकारणामध्ये दिलेले शब्द पाळले पाहिजे. माझ्या बंगल्यावर सहा तास मीटिंग झाली आणि आम्ही बिनविरोध निवडणूक केली आणि निवडणूक होऊन आता पंधरा दिवस झालेत. ही क्लिप माझी नाही, ही क्लिप खोटी आहे. शंभर टक्के माझं आणि त्यांचं काहीही बोलणं झालेलं नाही.
पण टोपे साहेबांना याबाबतीत ज्या शिव्या दिलेल्या आहेत, जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्षपदी निवड समितीत जर निवड नाही झाली म्हणून
मी तुम्ही शंभर वेळा विचारली तरी उत्तर हेच आहे की बँकेची निवडणूक झाली, बिनविरोध झाली, बैठकीमध्ये काही चर्चा झाली. व्हिडिओ जे काही क्लिप तुम्ही म्हणताय ती खरी नाही आहे,
मग जर तुमच्या
पण याची फॉरेन्सिक टेस्टची मागणी करणार का?
शंभर टक्के खोटी आहे.
त्या फॉरेन टेस्टची
चौकशी करण्याची
फॉरेन्सिक
शंभर टक्के
मागणी करणार का?
टेस्ट फॉरेन्सिक टेस्टची मागणी करणार का?
शंभर टक्के शंभर टक्के खोटे.
फॉरेन्सिक टेस्टची.
ते ते मी मी आता पाहिलंय.
आवाज कोणाचा आहे? कोण अभिनय करते तुमच्या आवाजात?
कायदेशीर काय सल्ला घेऊन वकिलाशी बोलून मी ठरवल काय करायचं.
परंतु
चला,
काय गुन्हा दाखल करणार का?
परंतु फॉरेन्सिक टेस्टची मागणी करणार आहात का? फॉरेन्सिक फॉरेन्सिक टेस्टची मागणी करणार का?
काही नाही, संपलेला विषय आहे. पंधरा दिवसापूर्वीची घटना आहे.
फॉरेन्सिक टेस्टची मागणी करणार का?
पण टोपे साहेबांशी तुमचं अशा
तो
चला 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 चला.
पद्धतीचं काही बोलणं झालं होतं का?
असं सांगितलं की महाराष्ट्राची परंपरा सुसंस्कृत राजकारणाची आहे. आम्ही ही परंपरा निष्ठेने जपत आलो आहोत. राज्याची संस्कृती आहे, शिव्यांची.
बूम बूम खाली करणार एबीपी.
परंपरा परंपरा ही विश्वासघाताची महाराष्ट्राची नाही. शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. राजकारणामध्ये दिलेले शब्द पाळले पाहिजे
पण राजेश टोपेने शब्द दिला होता,
मग हे ऑडिओ
आणि
तो पाळला नाही.
क्लिप तुमचा आहे का?
दगाफटका केला नाही पाहिजे.
लोणीकर साहेब, राजेश
मग ऑडिओ क्लिप
आणि
टोपेने दिलेला राजेश टोपेने दिलेला शब्द पाळला नाही का?
तुमचीच आहे का? मग
त्यांनी जावा ना कोर्टात, काही असेल खरी तर जावा.
ऑडिओ क्लिप तुमचीच आहे का? मग
दूध का दूध पाणी का पाणी.
नाही, पण त्यांनी त्यांनी त्यांची त्यातला ऐका क्लिप
मग ऑडिओ क्लिप तुमचीच आहे का? तुम्ही एकीकडे रोख रोख
त्यांनी त्यांनी दूध का दूध पाणी का पाणी जाऊ द्या ना कोर्टात.
नाही, पण ऑडिओ क्लिप जरी खरी असली खोटी असली तरी त्याच्यात जो चर्चा चालली तसं घडलंय का?
ज्या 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 पद्धत
तुम्ही
माझी त्यांची चर्चा फोनवर झालेली नाही, हा बैठकीत चर्चा झाली.
ज्या पद्धतीने टोपेने ज्या पद्धतीने टोपे साहेबांनी ट्विट केलंय तर त्याला त्याकडे आपण कसं पाहता मग?
परंतु ज्या पद्धतीने तुम्ही रोख टोपेंवरती रोख करतात आहे, मग ही ऑडिओ क्लिप तुमचीच आहे का?
त्यांना विचारा ना तुम्ही, माझं मत सांगितलं मी.
त्याची चौकशी करा अशी मागणी करणार आहात?
चला.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.